समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
विधानसभेचा निकाल शनिवारी संध्याकाळी पूर्ण झाला. यामध्ये राज्यातील जनतेनं सत्ताधारी भाजप, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी अजितदादा पवार गट या महायुतीच्या पदरात एक हाती दान टाकलंय. यामध्ये सातारा जिल्हाही मागे नाही. सातारा जिल्ह्यातील आठही जागा जिंकत सातारा हा आता राष्ट्रवादीचा बालेकिल्ला राहिला नाही, तर भाजप युतीचा गड बनलाय. सातारा जिल्ह्यात श्रीमंत छत्रपती शिवेंद्र सिंहराजे भोसले सातारा, आमदार जयकुमार गोरे माण, मनोजदादा घोरपडे कराड उत्तर, अतुल बाबा भोसले कराड दक्षिण हे भाजपचे चार आमदार निवडून आले. तर शंभूराज देसाई पाटण, महेशदादा शिंदे कोरेगाव हे दोन शिंदे सेनेचे, तर मकरंद आबा पाटील वाई आणि सचिन कांबळे पाटील फलटण हे दोन अजितदादा राष्ट्रवादी गटाचे आमदार निवडून आलेत. यापैकी पाटणचे शंभूराज देसाई हे उत्पादन शुल्क मंत्री त्याचबरोबर पालकमंत्री पदाचीही जबाबदारी सांभाळत आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे विश्वासू सहकारी म्हणून त्यांची ओळख आहे. मागील मंत्रिमंडळात त्यांना साताऱ्याबरोबर ठाणे जिल्ह्याचाही मंत्रिपदाची जबाबदारी देण्यात आली होती. त्यामुळे या खेपसही शंभूराजे मंत्रिपदाच्या शर्यतीत असू शकतात. असं असलं तरी पालकमंत्री पद असताना देखील पाटण वगळता इतर कोणत्याही तालुक्यात शिवसेनेच्या शिंदे गटाची संघटनात्मक बांधणी करण्यात त्यांनी विशेष रस दाखवला नाही. शिंदे सेनेचे कोरेगावचे आमदार महेशदादा शिंदे यांना पहिल्याच टर्ममध्ये कृष्णा खोरे महामंडळ उपाध्यक्ष पदाची जबाबदारी देऊन कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा मिळाला. आता दुसऱ्या टर्मला आहे ती जबाबदारी तशीच राहणार की त्यांना बढती मिळणार याकडे त्यांच्या समर्थकांचं लक्ष लागून राहिले. दुसऱ्या बाजूला भाजपच्या गोटातून साताऱ्याच्या छत्रपती शिवेंद्र सिंह राजे भोसलेंचे नाव आघाडीवर असल्याचं समजतंय. राजेंची ही चौथी टर्म आहे. यामध्ये ते दोन वेळा राष्ट्रवादी काँग्रेसच्या चिन्हावर तर भाजपच्या चिन्हावर दुसऱ्यांदा निवडून आले. या खेपेस ते तब्बल एक लाख बेचाळीस हजार एकशे चोवीस एवढ्या उच्चांकी मताधिक्यानं निवडून आलेत. मागच्या वेळीही त्यांनी पक्षश्रेष्ठींनी मंत्रिपदाचा शब्द दिल्याची चर्चा होती. आता तरी पक्षश्रेष्ठी शब्द खरे करणार का याकडे त्यांच्या समर्थकांचं लक्ष लागलंय. ज्येष्ठ बंधू श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या मंत्रिपदासाठी कितपत जोर लावणार यावर त्यांच्या मंत्रिपदाचं भवितव्य अवलंबून असल्याची चर्चा आहे. असं असलं तरी नुकत्याच झालेल्या निवडणुकीच्या धामधुमीत शिवेंद्रसिंह राजेंच्या काही समर्थकांनी कोरेगाव माण मतदारसंघात तुतारी वाजविल्याचा ठपका दबक्या आवाजात चर्चेला जातोय. याकडे शिस्तबद्ध भाजप कितपत गांभीर्यानं घेणार यावर राजेंच्या मंत्रिपदाचं भवितव्य अवलंबून आहे. माण खटावचे भाजपचे आमदार जयकुमार गोरे यांची ही चौथी टर्म आहे. यापूर्वी ते एकदा अपक्ष, दुसऱ्यांदा राष्ट्रीय काँग्रेस तर सलग दोन वेळा भाजपच्या चिन्हावर निवडून आलेत. या खेपेस त्यांना सुमारे पन्नास हजारांचं मताधिक्य मिळालंय. विशेष म्हणजे या निवडणुकीत आमदार गोरे यांच्यासाठी एकाही मोठ्या नेत्याची सभा आयोजित केली नव्हती. याशिवाय नजीकच्या फलटण मतदारसंघातील सचिन कांबळे पाटील या नवख्या उमेदवारास निवडून आणण्यात मोठा हातभार लावलेला आहे.
आजपर्यंत विधान परिषदेचे सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांच्या सल्ल्यानं खटाव मानसह जिल्ह्याचं राजकारण चालत होतं. मात्र त्यांच्याच घरात घुसून चिरेबंदी वाड्यावर हल्ला करत विजयश्री खेचून आणण्यामध्ये आमदार गोरेंचा मोठा वाटा आहे. याची पक्षश्रेष्ठी कितपत गांभीर्यानं दखल घेणार याकडे समर्थकांचं लक्ष लागलंय. असं असलं तरी आमदार गोरेंचा सातारा सोलापूर जिल्ह्यामध्ये उधळत असलेला चौफेर वारू सर्वच पक्षातील प्रस्थापितांना सोसत नसल्याचीही चर्चा आहे. त्यामुळे जिल्हास्तरावर मंत्रिपदासाठी त्यांच्या पाठीमागे कोण उभे राहणार आणि कोण विरोध करणार हे नजीकच्या काळात समजून येईल. दुसऱ्या बाजूला माधव पॅटर्न मधूनही त्यांचं नाव मंत्रिपदासाठी येऊ शकतं. मात्र या ठिकाणीही त्यांना नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघातून तिसऱ्यांदा निवडून आलेल्या देवयानी फरांदे, संभाजीनगर पूर्व मतदारसंघातून निवडून आलेले अतुल सावे तसेच जत विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले धनगर समाजाचे फायर ब्रिगेड युवा नेते गोपीचंद पडळकर यांच्याशी स्पर्धा करावी लागणार आहे. यापैकी आमदार सौ फरांदे या मूळच्या वाई तालुक्यातील ओझर्डे गावचे आहेत. विधान परिषदेचे दिवंगत सभापती ना स फरांदे यांच्या त्या स्नुषा असून भाजपच्या संघटना बांधणीमध्ये निष्ठेने त्यांचं सक्रिय योगदान असतं. राष्ट्रवादी अजितदादा पवार गटानं वाई आणि फलटण या दोन जागा जिंकल्यात. यामध्ये वाईचे आमदार मकरंदआबा पाटील यांची ही चौथी टर्म आहे. पक्षफुटीनंतर पहिल्यांदाच अजितदादांनी मकरंद आबांना मंत्रिपदाची ऑफर दिली होती. मात्र सुरुवातीला आबा शरद पवार गटात सामील झाले होते. मात्र किसनवीर साखर कारखान्याची तांत्रिक अडचण डोक्यात घेऊन त्यांनी युटर्न घेत पुन्हा अजितदादा गटात प्रवेश केला होता. तोपर्यंत रिकाम्या जागा भरून कोरम पूर्ण झाला होता. आता तरी आबांना संधी मिळणार का याकडे त्यांचे समर्थक डोळे लावून बसलेत. याशिवाय ऐनवेळची लॉटरी म्हणून कराड दक्षिणचे नवोदित आमदार अतुलबाबा भोसले यांचंही नाव पुढे येऊ शकतं. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण बाबा यांचा पराभव करून ते जायंट किलर ठरलेत. भाजपाचे पॉवरफुल नेते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या ते खास मर्जीतील म्हणून ओळखले जातात. कृष्णा उद्योग समूहाची व्याप्ती आणि फडणवीसांची जवळीकता लक्षात घेऊन पुण्याच्या मुरलीधर मोहोळ अण्णा यांच्यासारखी लॉटरीही त्यांना लागू शकते. कोणाला मंत्रिपद तसेच पालकमंत्रीपद द्यायचं यावर बराच वेळ चर्चा खल होणार आहे. सद्यस्थितीमध्ये सरकारकडे पाशवी बहुमत असल्यानं एखाद्या दुसऱ्या सी आमदारांची सोय अथवा नाराजी पाहण्याकडे पक्षश्रेष्ठींना गरज उरली नाही. त्यामुळे मंत्रिपदाची झालर नशिबावरच ठरू शकते.
नमस्कार. महाराष्ट्र विधानसभेचा नुकताच धुरळा खाली बसलेला आहे. या नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये सत्ताधारी महायुतीला मतदारांनी भरभरून दान दिले आहे. यामध्ये सातारा जिल्हाही मागे पडला नाही. सातारा जिल्ह्यात आठही मतदारसंघात महायुती युतीच्या उमेदवारांनी मोठ्या मताधिक्याने निवडणूक जिंकलेली आहे. आता आपल्या सर्वांना उत्सुकता असेल ती सातारा जिल्ह्यातील कोणत्या आमदारांना मंत्रिपदाची झालर लाभणार याबाबत उत्सुकता असणार आहे.
मागील मंत्रिमंडळात पाटणचे आमदार शंभूराजे शिवाजीराव देसाई यांना उत्पादन शुल्क मंत्रिपदाची जबाबदारी होती. त्याचबरोबर सातारा आणि ठाणे जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाचीही जबाबदारी त्यांच्याकडेच होती. मुख्यमंत्री सातारचे सुपुत्र एकनाथजी शिंदे साहेब यांच्या खास मर्जीतील म्हणून शंभूराजेंची ओळख आहे. त्यामध्ये शंभूराजांना पुन्हा एकदा मंत्रिपदाची संधी मिळणार का याबाबत उत्सुकता आहे. असे असले तरी पालकमंत्रीची जबाबदारी सांभाळताना शंभूराजेंनी पाटण व्यतिरिक्त इतर तालुक्यात शिवसेना शिंदे गटाची संघटना बांधण्यामध्ये कितपत योगदान दिले हा संशोधनाचा भाग आहे. दुसरीकडे याच पक्षाचे को कोरेगाव खटावमधून महेशदादा शिंदे हे दुसऱ्यांदा निवडून आले आहेत. पहिल्या टर्मलाच ते तेही मुख्यमंत्री शिंदे साहेबांच्या विश्वासातील आमदार म्हणून ओळखले जातात. पहिल्याच टर्मला त्यांना शिंदे साहेबांनी कृष्णा खोरे महामंडळाच्या उपाध्यक्ष पदाची म्हणजे राज कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा दिला आहे. आता शिंदे महेशदादांना शिंदे साहेब बढती देणार का आहे ती जबाबदारी कायम ठेवणार? तिसरीकडे भारतीय जनता पार्टीने बी या निवडणुकीत जिल्ह्यात उल्लेखनीय संपादन केले आहे. सातारा जावली मतदारसंघातून शिवेंद्र सिंह बाब राजे भोसले बाबा चौथ्यांदा निवडून आले आहेत. यावेळी ते उच्चांकाने म्हणजे सुमारे दीड लाखाच्या फरकाने निवडून आले आहेत. पाठीमागेही त्यांना मंत्रिपदाचा शब्द गेला दिला गेला होता. या खेपेस त्यांना संधी मिळणार का याकडे त्यांच्या समर्थकांचे लक्ष लागले. त्यांचे ज्येष्ठ बंधू सातारा लोकसभा मतदारसंघाचे खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले हे त्यांच्यासाठी कितपत जोर लावणार यावरच त्यांच्या मंत्रिपदाचे भवितव्य अवलंबून असल्याची चर्चा आहे. उच्चांकी मतदान हे शिवेंद्रबाबांची जमेची बाजू आहे असली तरी कोरेगाव खटाव आणि माण मतदारसंघात त्यांच्या काही समर्थकांनी तुतारी फुंकल्याचीही चर्चा आहे. त्यामुळे भाजपातील श्रेष्ठी हे दोन्ही विषय कितपत गांभीर्याने हाताळतात यावर शिवेंद्र बाबांच्या मंत्रिमंडळा मंत्रिपदाचे भवितव्य अवलंबून आहे. त्यांच्याबरोबर मानचे मानचे आमदार जयकुमार गोरे भाऊ हेही मंत्रिपदाच्या शर्यतीत आहेत. जयकुमार गोरे भाऊंनीही चौथ्या वेळेस मान मतदारसंघाची निवडणूक सुमारे पन्नास हजार मताच्या फरकाने जिंकली आहे. याशिवाय नजीकच्या फलटण मतदारसंघात त्यांनी सक्रिय सहभाग घेऊन नवखे सचिन कांबळे पाटील यांना निवडून आणण्यात मोलाची कामगिरी बजावली आहे. ज्या श्रीमंत रामराज्यांची मान खटावसह संपूर्ण जिल्ह्यावर पकड होती, त्यांच्या इशाऱ्यावर जिल्हा नाचत होता, त्यांच्याच घरात घुसून चिरेबंदी वाडा उद्ध्वस्त करून कांबळे पाटलांना निवडून आणण्यामध्ये जयाभाऊंची मोठी भूमिका आहे. या योगदानाचे पक्षश्रेष्ठी घेऊन नोंद घेऊन पक्षश्रेष्ठी त्यांना मंत्रिपदाची संधी देणार का याकडे समर्थकांच्या नजरा लागलेल्या आहेत. असे असले तरी सातारासह सोलापूर जिल्ह्यामध्ये त्यांचा चौफेर उधळणारा वारू दोन अनेक पक्षातील मातब्बर प्रस्थापितांना सहन होत नाही. त्यामुळे त्यांच्या मंत्रिपदासाठी त्या शिफारस कोण करणार आणि विरोध कोण करणार आहे हे नजीकच्या काळात दिसून येईल. त्याचबरोबर माधव पॅटर्नमधूनही जयाभाऊंचं नाव पुढे येऊ शकतं. माधव पॅटर्न मध्ये नाव असलं तरी या ठिकाणी मोठी स्पर्धा आहे. त्यामध्ये संभाजीनगरचे आमदार अतुलजी सावे, त्याचबरोबर नाशिक मध्यच्या आमदार देवयानी फरांदे मॅडम यांचं मोठं आव्हान आहे त्यांच्यासमोर, यांच्याशी त्यांची स्पर्धा आहे. त्याचबरोबर धनगर समाजाचे फायर ब्रिगेड नेते गोपीचंद पडळकर हे जत मतदारसंघातून निवडून आलेले आहेत. त्यांचीही माधव पॅटर्नमध्ये आमदार गोरे यांना स्पर्धा करावी लागणार आहे. फरांदे मॅडम ह्या मूळच्या वाई तालुक्यातील ओझर्डे गावचे आहेत. त्यांचे चुलत सासरे विधान परिषदेचे दिवंगत माजी सभापती नास फरांदे यांच्यापासून हे घराणं भारतीय जनता पार्टीशी आत्तापर्यंत निष्ठेनं वागत आलेलं आहे आणि भारतीय जनता पार्टीची संघटना बांधणी करण्यामध्येही फरांदे मॅडमचा.
संपादक धनंजय क्षीरसागर, वडूज, सातारा. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.